अतिशय हास्यास्पद म्हणावं लागेल हा आरोप त्यांचा चाळीस वर्ष तुम्ही निवडून आले त्यावेळेस तुम्हाला लोकशाही जाणवली आज तुम्ही पराभव झाला हा मोठ्या मनाने मान्य करायला पाहिजे तुम्ही निवडणूक आयोगावर तुमचे नेते जे आहेत राहुल गांधी हे वेळोवेळी यांच्या वैचारिक देवळखोरीचं लक्षणं दाखवत असताय आयोगावरती ताशुरी ओढून झालेला पराभव तुमचा झाकला जाणार नाही या पुढे होणाऱ्या निवडणुका विविध राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत ह्या निवडणुकांमध्ये जिवंत राहण्यासाठी कार्यकर्त्यांना चार्जिंग ठेवण्यासाठी एक केविलवाने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आता शिर्डी आणि संगमनेरबाबत जे बोललेत तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे किती बोगस मतदार त्यांनी नोंदवले नो होते आत्तापर्यंत निवडणुका कशा पद्धतीने तुम्ही जिंकत होते हे संगमनेर तालुक्यातील जनतेला माहिती होतं परंतु त्यांना एक आशेचा किरण पाहिजे होता आणि ज्यावेळेस तो किरण महायुती सरकारच्या माध्यमातून तिन्ही नेत्यांनी फडणवीस साहेब असल शिंदेसाहेब असेल अजितदादा असलो आदरणीय विखे पाटील असल यांनी ज्यावेळेस का सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी दिली आणि तो या तालुक्याचा लोकमित झाला हे दुःख त्यांना जास्त आहे हे शल्य त्यांना जास्त आहे स्वतःची कुणी याच्यात स्वतःला समजतं का आम्ही जागीरदारी नाही आहे मतदारसंघ हा कोणाची जागीरदारी नाही आहे हे आरोप म्हणजे वैफल्यातून केलेले आरोप आहेत असं मी म्हणे कुठं गणगारी वाढली आज मोकळा श्वास घेतला जातो प्रत्येक बाबतीमध्ये यापूर्वी तर घरात घुसून लोकांना मारत होतो तुमच्या तुमच्याच मागील पंधरा दिवसापूर्वी इंदिरानगर या ठिकाणी भांडण झाले हे कोणाचे कार्यकर्ते होते कुणी तलवारी काढल्या तुमचेच कार्यकर्ते तुमच्यात भांडण करता वर म्हणजे मी तर असं म्हणल का जे संगमनेरमध्ये आज शांतता चालू आहे यांना यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी संगमनेर कुठंतरी अशांत करण्याचा प्रयत्न यांच्याच माध्यमातून केला जातो परंतु त्याला खोडून काढण्याचं काम आमच्या वतीने निश्चित होईल यापुढं त्यांचे जे बगल बच्चे होते यांचा बंदोबस्त झाला आज संगमनेर किती शांत आहे वाळू तस्करी थांबली महिलांच्या छेडछाडी थांबल्या भांडणं मारामार्या हा सगळा प्रकार थांबला आहे तर दुर्दैवाने त्यांना त्यांचा चष्मा त्यांनी बदलला तर त्यांना आणि एक मतदारांनी संगमनेरच्या मतदारांनी जो विश्वास टाकला आहे हा मतदारांचा अपमान तरी त्यांनी चाळीस वर्ष ज्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं आहे आता एक पराभव झाला म्हणून तुम्ही मतदारांचा अपमान नाही करू शकत मतदारांचा अपमान करणार असाल तर यापुढील सर्व निवडणुकींमध्ये तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून देऊ तुम्ही बॅलेटवर घ्या व्हिएमवर घ्या जी जनता आहे ती आमच्या मागेच आहे ते राहुल गांधींचा प्रॉब्लेमच हा आहे का राहुल गांधींना सारखं माध्यमांमध्ये चर्चेत राहण्यासाठी कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी चर्चेचा चर्चे प्रयत्न ते आहे यापूर्वी निवडणूक कर्नाटक झाली जिथं जिथं काँग्रेसचं राज्य आहे तिथं मग का बरं त्यांना बोगस मतदान दिसत नाही तिथं का बरं त्यांना ई व्ही एममध्ये फॉल्ट दिसत नाही परंतु दुर्दैवाने काय आहे का आता जी येणारी निवडणूक आहे बिहार राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी तर इथं त्यांना पराभव दिसतो आहे आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात झाली आहे आज मोठा पाठबळ मिळतं आहे महायुती एन डी ए सरकारच्या बाजूनी सर्व आज उभे राहिल्यामुळं पराभव होणार आहे काँग्रेसचा त्यांच्या मित्रपक्षांचा त्यामुळं ते कुठंतरी आजच तो प्रयत्न दाखवून त्यातून सावरण्याचा प्रयत्न करता मग मला हाच प्रश्न आहे ना जर तुम्हाला शंका होती तर तुम्ही का माघार घेतली जिल्हाधिकारी ऑफिसला तुम्ही मताच्या बाबतीत शंका उपस्थित केली होती पैसे भरले होते मग परत का माघार घेतली याचं त्यांनी माध्यमांसमोर जाहीरून सांगितलं पाहिजे कारण जे आरोप करता ते करताय त्यामध्ये कुठलंही तथ्य मला तरी दिसत नाही फक्त कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी केला हा एक खेळू ला प्रयत्न आहे